मराठी मना मनातील धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री, ज्याला शंभूचं विमान, ज्याला शंभूचं विमान आणि महाराष्ट्राचे देवघरात ज्याचं पहिलं स्थान. दोन अहो, 65 किलोची तलवार चालवणारी येसाजी, 2000 शत्रू बरोबर एकटा खंडे लढविणारा बाजी आणि हात तुटला तरी लढत राहणारा आमचा तानाजी. अहो, शत्रूच्या छावणीत घुसतो, छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. आणि उभ्या वाघाला सामळला तो उभा पाडतो, त्याचं नाव शिवपुत्र संभाजी. आणि या सर्वांना मिळून स्वराज्याची निर्मिती करतो, त्याचं नाव शिवाजी. खरं सांगायचं झालं तर बनमुखात राहून स्वराज्य निर्मिती स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्प शहाजी राजा भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आले शरीरातले, ते आमचे छत्रपती शिवाजी महाराज. पिता निर्माण केलेलं नुसतं स्वराज्याचं रक्षणच नाही, 10 पटीनं वाढवलं, त्याचं नाव संभाजी. अहो राजा, भल्या पहाटे उठावंसं वाटतं, तर रायगडाच्या पायऱ्याशी चढावंसं वाटतं. राजाला सांगावंसं वाटतं, बोलावंसं वाटतं, म्हणावंसं वाटतं की राजा, राजा, कशी सांभाळली तुम्ही एवढी मोठी प्रजा, ते जिजाऊच्या आणि आजच्या मावळ्या म्हणतोय की आम्ही दोन आणि आमचे दोन, मग आमचं होतो एक चौकोन, चौकोनातले दोन गेले, मग उरलेल्यांना आधार कोण? अशी परिस्थिती झाली आहे राजा या महाराष्ट्राची. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, साथ होती मावळ्याची, शिकवण होती जिजाऊची. या देशात लाट आली भगव्या झेंड्यांची, स्मूर्त पेटवली स्वराज्याची, ज्याला स्मूर्त पेटवली स्वराज्याची. 1600 पहाटे दिवशी एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला, शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, गंगाधरचा संभारे जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, माझा राजा जन्मला. जर सूर्य नारायण उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. आणि खरं सांगायचं झालं तर शिवराय जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. अहो, जो इतिहास घडविले, जिथे आम्ही जन्मलो, इतिहास घडविले जिथे जन्मलो ना आम्ही, झुकावे लागले ते पर्वता, कारण झुकतो आम्ही शिवराया. विसरलं नाही तर लाखो मावळ्यांचे बलिदान. अहो, आमच्या काळजात धडकतं पाऊस आहे, विसरलं नाही ते इतिहासाचे कोरे. जे शंभूराजा आठवले तर डोळ्यातले अश्रू आपापच गळतात, डोळ्यातले अश्रू आपापच गळतात. जिथे पडती पावले आमची, त्या इतिहासाचा वाटा, तिथे वाकणार तर नाही आणि झुकणारही नाही मराठा. मग नेमकं मराठा म्हणायचं तरी कुणाला हो? जो मरेल पण मागे हटणार नाही तोच खरा मराठा. मग तो कोणत्या जातीचा असू द्या किंवा मग कोणत्या धर्माचा असू द्या. अहो, दिला तर दणकात, मोडला तर मणकात, दिला तर दणकात, मोडला तर मणकात, बोलला तर एक्यात, झुकला तर मुजऱ्यात. तोही फक्त आणि फक्त शिवरायांना. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळाला घाम फुटला. धडकल्या मावळ्यांच्या तलवारी, मुघल पळती माघारी, मुघल पळती माघारी. राजा, जर तुम्ही अजून 10 वर्ष जगले असता ना, तर खरंच खरंच आमच्या मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता. अहो, रुद्राचे अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला, विचारा त्या सागरी लोणींना की माझा शिवबा कसा होता आणि माझा शिवबा कसा होता.
अहो, खरं सांगायचं झालं तर हजार मावळ्यांना घेऊन त्याने स्वराज्य निर्मिती केली. विजयासारखा तलवार मारून गेला, हृदयासाठी अख्खं हिंदुस्थान हलवून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैन्याला लढून गेला. तो माझा शिवबा, एकटा शिवबा होऊन गेला. ओ, एकटा शिवबाच होऊन गेला. जो औरंगजेब आशिया खंडातील सर्वात मोठा बादशाह म्हणतोय की कांधळ्यापासून कलधरापर्यंत माझं राज्य, पण महाराष्ट्रात मला रोवलं छत्रपती शिवराजी राजानं, शिवाजी राजानं. अहो, म्हणून म्हणायला वाटते, घासल्याशिवाय धार नाही तलवारच्या पात्याला, शिवाशिवाय किंमत नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाला मारून प्रतापगडावर आले तेव्हा जिजाऊंनी विचारलं, शिवबा, शिव, अफजल खानाचं काय झालं? शिवबा म्हणाले, अफजल खान ठार केलं मासाहेब. मग जिजाऊंनी विचारलं, त्या अफजल खान कोठे आहे, त्याचं कोट कोठे आहे? तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, प्रतापगडाच्या पायथ्याशी. मग जिजाऊ काय म्हणले असतील हो? जिजाऊ काय म्हणले असतील? शिवबा फक्त आणि फक्त अन्यायाच्या विरुद्ध होती, ना की मुघलांच्या, नाही मुसलमानाच्या, कुणाच्याच विरुद्ध नसून ते फक्त आणि फक्त अन्यायाविरुद्ध होते. म्हणून जिजाऊ मासाहेब म्हणाल्या, अरे जोपर्यंत अफजल खान जिवंत होता तोपर्यंत त्याच्याशी वैर होती, आता अफजल खानही संपला, त्याच्याशी वैरही संपली. जा आणि तिथे त्याचं स्मारक बांध आणि तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून, तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून तुझं स्मारक बांध, असं जिजाऊ म्हणाल्या. अहो अहो, तो जिजाऊंच्या पोटी जन्मला, त्याच्या हातून महाराष्ट्र घडला, त्याच्या हातून महाराष्ट्र घडला. तो तानाजी, त्याच्या रायबाचं, त्याचा एक प्रसंग होता, त्याच्या रायबाचं लग्न होतं तानाजीच्या मुलाचं, आणि तेव्हा तानाजी शिवबाकडे आले, राजा आमच्या रायबाच्या लग्नाला या बरं का. राजे म्हणाले, अरे तानाजी, तू का गड व्हायचं म्हणायचं, कोणता गड, कोणता गड शिवाजी महाराज? तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, कोणता ना तानाजी? मग छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, तो घेतो मग येतो तुझ्या रायबाच्या लग्नाला. मग तसं त्या तानाजीना फेकल्या पत्रिका आणि गेले सामोरे, राजा थांबा तुम्ही, मी तो गड घेऊन येतो आणि मगच माझ्या रायबाचं लग्न. मग तो तानाजी असा गेला, असा गेला, असा गेला की बाबा आलाच नाही. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी काय दिलं होतं तानाजीला? छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, जे आपल्या विरोधात गेले नाही, जे गेले ते सुद्धा आपल्या लेकरं बाळावर जाऊ नये म्हणून ये, मी सांगतो म्हणून येऊ नको, मी म्हणतो म्हणून येऊ नको. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, अरे माझा, अरे माझा गड आला पण शिव गेला, तो गड आला पण माझा शिव गेला. अहो अहो, ज्या रक्षण स्वराज्याच्या रक्षणापायी, स्वराज्याच्या रक्षणापायी तो जन्मभर झुजला, ज्याच्या हातून महाराष्ट्र घडला आणि तो रायगडी रिजला, तो रायगडी रिजला, रायगडी रिजला. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.